Raj Thackeray कधी सडेतोड बोलत विरोधकांची सालटं काढणारे नेते, कधी मराठीच्या मुद्द्यावर रस्त्यांवर राडा घालणारे नेते, इतकंच नाही तर कधी उत्तर भारतीयांना चुचकारण्याचा प्रयत्न करणारं धोरणही त्यांनीच राबवलं... गेल्या सुमारे 2 दशकात राज ठाकरेंनी वेगवेगळ्या माध्यमातून सत्तेच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करत राहिले... अर्थात त्यांना सत्तेच्या महाराणीनं बहुतांश वेळा हुलकावणी दिली... आता मधल्या काळात पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलंय... पक्ष फुटले, घरदारं फुटली, सरकार कोसळली आणि नवीन सरकारही आली... या सगळ्या गदारोळात आता निवडणुकांचे ढोलही वाजू लागलेत... त्यामुळे आता राज ठाकरेंची मनसे कोणता राजकीय ठेका धरणार असे प्रश्न विचारले जाऊ लागलेत... या सगळ्याचा आढावा घेणारा हा Special Report पाहूया... Raj Thackeray Mahayuti त जाणार का? केंद्रीय नेतृत्वाचा संदेश घेऊन शेलार यांनी राज ठाकरेंची भेट घेतली... Raj Thackeray महाराष्ट्राच्या राजकारणातलं एक असं नाव ज्याच्याशिवाय आजच्या राजकारणाची व्याख्याच पूर्ण होणार नाही... 17 वर्षांपूर्वी जेव्हा राज ठाकरेंनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची स्थापना केली, त्यानंतर अवघ्या वर्षभरातच म्हणजे 2009 साली झालेल्या विधानसभा निवडणुकांमध्ये मनसेनं 288 पैकी 13 ठिकाणी झेंडा फडकवला... त्यात मुंबईत 6, ठाण्यात 2, नाशिकमध्ये 3 तर पुण्यासह छत्रपती संभाजीनगरमध्ये 1 आमदार निवडून आला होता... इतकंच नाही तर मनसेचे 24 उमेदवार हे दुसऱ्या स्थानावर होते...
पहिल्या दणक्यात मिळालेलं हे यश पुढे टिकवता आलं नाही. महानगरपालिकांमध्ये संख्याबळ कमी होत गेलं. विधानसभेत देखील आमदारांची संख्या 13हून 1 वर आली. मागच्या लोकसभा निवडणुकींमधून मनसेनं माघार घेतली, त्याच मनसेनं आपल्या पक्षाचा झेंडा बदलला.
गेल्या 17 वर्षात एक बाब कायम राहिली, ती म्हणजे मनसेची कोणत्याही पक्षासोबत थेट युती किंवा आघाडी होऊ शकली नाही... त्याला कारणही पक्षाची बदलणारी भूमिका... 2014 साली पंतप्रधान नरेंद्र मोदींचं कौतुक करणारे Raj Thackeray 2019 साली मात्र लाव रे तो व्हिडिओ म्हणत मोदींच्या विरोधात प्रचारात उतरले... अशाच प्रकारे ज्या मनसेची सुरुवात मराठी माणसाच्या हक्कासाठी केली अशी भूमिका होती, तीच मनसे आता आक्रमक हिंदुत्वाच्या अजेंड्यावर आली...
भेटी राजकारणात होत असतात. आम्ही राजकीय मित्र आहोत, व्यक्तिगत मित्र आहोत, भेटत असतो. त्यात आम्ही साद घालायला वगैरे गेलो असं काही सांगण्याचा अर्थ नाही आहे. अशा बातम्या चालवू नका. बघा, राजकारणामध्ये ज्याला कळतं तो समजून घेतो. आता पुरता सांगण्याचं एवढाच मुद्दा आहे की राजकीय त्याच्यावरचा निर्णय हा आता काहीच नाही, तो योग्य वेळेला राजकारण आणि निवडणुका घोषित झाल्यावर करू.
आता ह्या ज्या काही भेटीगाठी आहेत, हे जो म्हणजे मी परवा लोकसभेत असं म्हणालो प्रभू रामचंद्रावर बोलताना, राम लल्ला हमारे लिए प्यार है, इनके लिए व्यापार है. त्या भेटी म्हणजे व्यापारी लोकांच्या व्यापाऱ्यांच्या बरोबर झालेल्या भेटी आहेत.
राज्यात सरकार कुणाचंही असो, मुंबईत कुणाचे कितीही आमदार खासदार असो, संकटात सापडलेला मराठी माणूस राज ठाकरेंकडेच गेलाय.
लॉकडाऊनच्या काळातही पेपरवाले, जिम मालक, कोळी बांधव, डॉक्टर, पुजारी असे अनेक जण Raj Thackeray यांच्या भेटीला आले. त्यांनी राज ठाकरेंसमोर आपल्या समस्या मांडल्या. सत्तेत कोणताही वाटा नसतानाही ही मंडळी राज ठाकरेंनाच भेटली. कारण काय, तर शिवतीर्थावर या लोकांना त्यांच्या प्रश्नांची उत्तरं मिळतात. म्हणूनच Raj Thackeray यांच्या घरी आजही कार्यकर्त्यांपेक्षा सर्वसामान्य नागरिकांची गर्दी जास्त असते.
ही झाली मनसेची भावनिक ताकद. आता मतदारसंघांमधली स्थिती बघा. उदाहरणार्थ दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघ गेल्या दशकभरापासून ठाकरे गटाचा बालेकिल्ला. त्याच मतदारसंघात आदित्य ठाकरेंचा वरळी मतदारसंघही येतो. असं असलं तरी शिवडी, भायखळा असा मराठी बहुल मतदारसंघात मनसेची ताकद आहे. 2009 आणि 2014च्या लोकसभा निवडणुकीत मनसेनं या मतदारसंघात लक्षणीय मतं घेतली होती. 2009च्या लोकसभेत त्यावेळी काँग्रेसमध्ये असलेल्या मिलिंद देवरा यांना 2,72,411 मतं मिळाली होती. तसंच मनसेच्या बाळा नांदगावकर यांना 1,59,729 मतं मिळाली. शिवसेनेचे मोहन रावले हे तिसऱ्या क्रमांकावर फेकले गेले होते. मोहन रावलेंना 1,46,118 मतं मिळाली होती. 2014च्या लोकसभेत मोदी लाटेमुळे शिवसेनेची मतं वाढली. शिवसेना उमेदवार अरविंद सावंत यांना 3,74,609 मतं मिळाली. काँग्रेसच्या मिलिंद देवरांना 2,46,045 तर मनसेच्या बाळा नांदगावकरांना 84,773 मतं मिळाली.
2019मध्ये मनसेनं लोकसभा निवडणूक लढवलीच नाही. असं असलं तरी स्थानिक पातळीवर मनसेचा मतदारांशी कनेक्ट कायम आहे. म्हणूनच की काय Mahayuti नं राज ठाकरेंना आपल्या सोबत घेतलंय, कारण जर शिवसेनेचा बालेकिल्ला काबीज करायचा असेल तर राज ठाकरेंची मदत लागेल असं शिवसेना आणि भाजपच्या नेत्यांना वाटत आहे. यामुळंच मनसे, शिवसेना आणि भाजपच्या नेत्यांमधील युती संदर्भातली प्राथमिक चर्चा झाली आहे. भाजप पक्षश्रेष्ठींकडनं पुढील आदेशानंतरच या युती संदर्भातला फॉर्म्युला ठरेल आणि नंतर आगामी लोकसभा निवडणुकीसाठी युती होईल अशी चर्चा आहे. आता पाहावं लागेल की हा फॉर्म्युला काय ठरतो आणि ही चर्चा पुढे कशी जाते.
पक्ष फोडले, घरं फोडली, आता राज यांना भेटायला चालले, म्हणजे कितीही ताकद त्यांची, त्यांनी सगळं फोडाफोडीचं राजकारण केलं, आईस म्हणजे इन्कम टॅक्स, CBI, ED झालं, तरी त्यांना अजून कॉन्फिडन्स नाहीये की आपण जिंकू शकू.
ज्वलंत हिंदुत्वाचे विचार घेऊन जे सरकार महाराष्ट्रातलं Mahayuti चं पुढं चाललेलं आहे, त्या विचाराला बळकटी देण्यासाठी जे जे कुणी Mahayuti मध्ये येणार असतील त्यांच्या बाबतीतला निर्णय घेण्याचे अधिकार महाराष्ट्रामध्ये माननीय फडणवीस साहेब, माननीय शिंदे साहेब आणि माननीय अजितदादा या तिघांचे आहेत. ते तिघं जो निर्णय घेतील त्याप्रमाणे येणाऱ्या सर्व नवीन मित्रांचं आम्ही स्वागतच करू.
कधी शिंदे फडणवीस थेट राज ठाकरेंच्या घरी जातात तर कधी Raj Thackeray नेत्यांच्या निवासस्थानी पोहोचतात. याच भेटींच्या सिलसिल्यात अशीच एक भेट झाली आशिष शेलार आणि Raj Thackeray यांची. दोघांनी जवळपास तासभर चर्चाही केली, मात्र संभाव्य युतीवर राजकीय कमेंट देणं टाळलं. असं असलं तरी भाजप शिवसेनेप्रमाणेच आक्रमक हिंदुत्ववादी भूमिका आणि ठाकरे ब्रँड हे जर Mahayuti त आले तर Mahayuti ला त्याचा नक्कीच फायदा होईल. गणेश ठाकूर, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.